GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात, अधिकाऱ्यांच्या संदर्भात निवडणूक आयोगानं अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित केलेले आहेत. काय आहेत नेमके आदेश, काय आहे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आणि राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेले निवडणूक विभागातून निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत, महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पंचावन्न वर्षावरील महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सूट मिळण्याबाबत आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदान दिवशीचं काम आणि त्यासंबंधी असणारं प्रशिक्षण यातून दिव्यांग, गंभीर आजार असलेले कर्मचारी, गरोदर महिला आणि प्रसूती रजेवरील महिला यांना सूट मिळण्याबाबतलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याला संदर्भ देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना यांचं पत्र असा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे. उपरोक्त पत्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदान दिवशीचं काम व संबंधी प्रशिक्षण यातून दिव्यांग, गंभीर आजार असलेले गरोदर महिला आणि प्रसूती रजेवरील असणाऱ्या महिला आणि पंचावन्न वर्षावरील महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सूट आणि सवलत मिळण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आपल्या स्तरावरून उचित कार्यवाही करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चितच पंचावन्न वर्षावरील महाराष्ट्र राज्यातील सर्व सर्व जे शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना निवडणुकीच्या कामातून सुटका मिळणार आहे, सवलत मिळणार आहे आणि त्याचबरोबर गंभीर आजार असलेले जे कर्मचारी आहेत, गरोदर महिला ज्या आहेत आणि प्रसूती रजेवर ज्या महिला असणार आहेत त्यांनासुद्धा याच्यातून सूट मिळणार आहे. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक, महत्त्वपूर्ण असे आदेश. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.